जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. मराठा तरुणांना एकच विनंती आहे, काही करा, अभ्यास करा, रात्रंदिवस मेहनत करा, पण प्रशासकीय यंत्रणेमध्ये दिसा. कलेक्टर व्हा, SP व्हा, डेप्युटी कलेक्टर व्हा, इंजिनियर व्हा, तहसीलदार व्हा, नायब तहसीलदार व्हा, पण प्रशासकीय यंत्रणेमध्ये दिसला टक्का, आपला टक्का दिसला पाहिजे मराठ्यांचा. तुम्ही रात्रंदिवस अभ्यास करून कुणाच्याही नादाला न लागता, राजकारणाच्या नादाला तर बिलकुल लागू नका. आपल्याला जर आपला फायदा करून जर घ्यायचा असेल तर, समाजाचा जर फायदा करायचा जर असेल तर मराठा तरुणांनी रात्रंदिवस मेहनत करून, अभ्यास करून प्रशासकीय यंत्रणेवरती गेलं पाहिजे. आपण शासन दरबारी आपला टक्का वाढला पाहिजे. म्हणून सांगतोय, समाजाचा फायदा जर करायचा असेल तर आपला टक्का हा शासकीय यंत्रणेमध्ये वाढवलाच पाहिजे. म्हणून दादा जरांगे पाटील जसं सांगतायत, तुम्ही त्याप्रमाणे रात्रंदिवस अभ्यास करून आपल्याला प्रशासकीय यंत्रणेवरती वर्चस्व निर्माण करायचे आहे आणि मनोजदादाला साथ द्यायची आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी प्रयत्न करा.